नमस्कार. आपण विरगळ म्हणतो किंवा असे दगड आपण बऱ्याच ठिकाणी पाहतो, पण ही विरगळ नेमकी वाचावी कशी त्याची माहिती आपण या ठिकाणी घेऊया. विरगळी तीन विभागामध्ये प्रामुख्याने विभागत असते. तळच्या विभागामध्ये लढाईचा प्रसंग असतो, दुसऱ्या विभागामध्ये तो योद्धा स्वर्गात जाण्याची तयारी असते आणि तिसऱ्या प्रसंगामध्ये तिथं पिंड वगैरे असते आणि ते स्वर्गात गेला आणि त्याचं स्थान देवाजवळ असं सांगण्याची पद्धत असते. आता लढाई कोणत्या प्रकारची होती हे जर बघायचं असेल तर या कप्प्यामध्ये आपण बघतो इथं धनुर्धर ह्या योद्धा धनुष्यबाणाच्या लढाईमध्ये या ठिकाणी दारात इथे पडलेला आहे. त्यानंतर इथं ही तसंच इथं गदा थोडासा स्टाईल त्या सर्व शस्त्र दिसते, त्या लढाईमध्ये हा योद्धा मरण पावलेला आहे. त्यानंतर इथं मुष्टियुद्ध आहे, कुस्ती असेल किंवा मल्लविद्या काहीतरी असेल त्या संदर्भातला हा योद्धा इथं लढाई मरण पावलेला आहे. आणि या ठिकाणी हत्तीवरून दोन वीरांच्या मध्ये लढाई झालेली आहे. म्हणजे हत्तीवरून लढाई होणं एक तर सेनापती किंवा राजा असेल तर त्यातून लढाई कशी होती आणि कोणत्या साधनांनी ती लढाई लढली गेली आणि कुठं त्याला वीरमरण आलं हे सांगण्याचा प्रयत्न यातून असतो. ही विरगळ अशी तीन कप्प्यामध्ये वाचायची असते. धन्यवाद.